नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, सोयाबीनच्या बीज दरामध्ये कपात करण्यात, तसेच मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये भाताच्या, उडदाच्या आणि इतर वाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण हे सर्व बियाण्यांचे दर बघणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे की रब्बी हंगाम असेल, खरीप हंगाम असेल, या दोन्ही हंगामामध्ये शेतकऱ्यांकडून महाबीजचे मोठी मागणी असते. तसे मित्रांनो ही सर्व मागणी लक्षात घेत असताना महाबीजच्या माध्यमातून जी बियाणे मागणी जी आहे ही उपलब्ध करून देण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो यंदा दोन हजार चोवीससाठी महाबीजच्या माध्यमातून किती बियाणे हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे हे आपण सरासरी बघणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघितले तर सोयाबीनसाठी तीन लाख दहा हजार क्विंटल इतके बियाणे हे जे आहे हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो धान जे आहे हे बत्तीस हजार प्रति क्विंटल मिळणार आहे. मित्रांनो या ठिकाणी बघितले तर उडीद जे आहे ही चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळणार आहे. आणि नंतर पुढे मूग जे आहे हे आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळणार आहे. नंतर मित्रांनो तूर जे आहे हे पाच हजार पाचशे प्रति क्विंटल मिळणार आहे. तर मित्रांनो ज्वारीसाठी जर बघितले तर एक हजार दोनशे प्रति क्विंटल मिळणार आहे. आणि पुढे जर बघितले तर बाजरी, बाजरीसाठी दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटल जे आहे हे मिळणार आहे. तर मित्रांनो सोयाबीनची नवीन जी वाण आहे ही आठ हजार सातशे प्रति क्विंटल मिळणार आहे. आणि पुढे सोयाबीनची जी जुनी वाण आहे ही आठ हजार पाचशे प्रति क्विंटल मिळणार आहे. तर मित्रांनो पुढे जर बघितले तर उडीद पाच किलोची बॅग जी आहे ही हजार रुपयाला मिळणार आहे. आणि भाताचे जर आपले वेगवेगळे वाण बघितले तर या ठिकाणी इंद्रायणी आहे हे पासष्ट रुपये प्रति क्विंटलने मिळणार आहे. रत्नागिरीसाठी जर बघितले तर छप्पन रुपये प्रति क्विंटलने मिळणार आहे. आणि जयासाठी जर बघितले तर एकावन्न रुपये प्रति क्विंटल मिळणार आहे. आणि कर्जतसाठी साठ रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे हे मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे महाबीजचे जे बियाणे आहेत हे यांचे जे हे नवीन दर जे आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.